गाईज, तर कसे तुम्ही सर्व मजेत असणार. तर आज दुसरा दिवस आहे लग्नाचा. तर रात्री खूप लेट झोपलो. ब्लॉग तुम्ही एन्जॉय केला असेल, खूप भारी ब्लॉग झाले. नक्की कमेंट करून सांगा. तर चला आपण जाऊया तिकडे. आणि माझा ब्लॉग कसा वाटतो तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. खूप मज्जा केली, खूप मज्जा धमाल मस्ती आली. तर आता खूप ऊन आहे, तर आपण जाऊया आणि आपल्या ब्लॉगमध्ये असे शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. आणि भरपूर मज्जा केली. तुम्ही ब्लॉग कमेंट करून सांगा कशी वाटली. आमचं आउटफिट पण सांगा, कुर्त्यांचं सर्वांनी मॅचिंग केले होते ते आउटफिट पण सांगा. तर चला आपण डायरेक्ट जाऊया तिकडे.
तुम्ही नाही ऐकलं म्हणून परत घेतो. कारले डोंगरावर आहे माझे एकविराईचं स्थान. कारले डोंगरावर आहे माझे एकविराईचं स्थान. योगेश रावांच्यामुळे मला मिळाला सौभाग्याचा मान.
प्लीज बघा, पालीवरून दीदी आले आपली, छोटी दीदी, छोटी दीदी आले. दीदी इकडे बा, हाय कर, हाय कर, हाय कर. ये हॅलो, हाय कर, हाय कर.
पापड घेता का गाई?
वसारची एकदम नवी नवरी, एकदम नवी वसार गावामध्ये दिलेली आहे. एकदम नवा नवी लगेच ती.
तुम्ही नाही ऐकलं म्हणून परत घेतो. कारले डोंगरावर आहे माझे एकविराईचं स्थान. कारले डोंगरावर आहे माझे एकविराईचं स्थान. योगेश रावांच्यामुळे मला मिळाला सौभाग्याचा मान.
प्लीज बघा, पालीवरून दीदी आले आपली, छोटी दीदी, छोटी दीदी आले. दीदी इकडे बा, हाय कर, हाय कर, हाय कर. ये हॅलो, हाय कर, हाय कर.
पापड घेता का गाई?
वसारची एकदम नवी नवरी, एकदम नवी वसार गावामध्ये दिलेली आहे. एकदम नवा नवी लगेच ती.
कबड्डी बोलायला गेला, कबड्डी बोलायला गेला, निघून गेला कल्याणाला, निघून गेला कल्याणाला, निघून गेला कल्याणाला, निघून गेला कल्याणाला.
गाईज, तर कसे तुम्ही? तर आता माझा आउटफिट घेऊ आहे आणि आता आपण संध्याकाळी ब्लॉग सुरू केले डायरेक्टली. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा तुम्ही आणि शेवटपर्यंत आपल्या ब्लॉगमध्ये राहा. तर चला आता बघूया पुढे काय होते. काहीच तर नवरा आले. हे करवल्यांची बघा गौरी धांदल. हे बघा, हे करवल्यांची धांदल. हे बघा, हे बघा, हे ड्रेस सांभाळले, अजून एक असं लागते ड्रेस सांभाळला. हो हो.
नवरा आले गाईस, तर चला आपण जाऊया.
फोटोग्राफर प्रतीक परब.
नक्की दादा DM करा.
करणार आहे मी.
हा हा.
तुझं नाव काय?
माझा Bhavesh Gaikwad.
चॅनलचं नाव?
Bhavesh Gaikwad blog.
अरे वा, मी सबस्क्राईब करतो, लिंक घेऊन.
Thank you, thank you. हो हो. गाईज बघा आता लुक आमचा, आउटफिट लग्नाचा एक नंबर लुक आहे. आउटफिट मस्त दिसते ना. इकडे बघ ना, एकदा दाखव ना थोबाड जरा. त्याचा बी मस्त भारी लुक आहे. सगळ्यांचा भारी लुक आहे सध्या. सगळे कोट घेतले, योच फक्त हल्दीला आले.
पण बारावर घेतले.
भाऱ्यावर घेतले पासून तर भाऱ्यावरच होतो. यो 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 जोडपा फेमस कोरिंबाय. राती नाही अशी नागिन घुसलेली ना, ती नागिन देतच नव्हती घरांच्या, जाम नागिन घुसलेली. कोलिंग बाई आली सध्या, कन्नाडी केली नाही, टिकली नाही लावली हिने. तुनी केली का कन्नाडी? नाही केली ना, तेवी दोघी कन्नाडी लुक केले. हे बघा, हे राणीची तयारी मस्त आहे. बोला काहीतरी, कला काही बोलत नाही हो. आपली धामगावची आत्याबारी काही ना काही बोल. आत्या हाय कर. बघा आत्याची बी, आत्या मस्त सिंपल राहते, पण आत्याची तयारी मस्त असते. नाही यज्ञाची बघा ब्लॉग म्हणून घेतले. गाईज हे बघा, हे सर्व नवरीचे क्लासमेट आहेत. यो सॉरी, यो काका आहे म्हणजे नवरीचा. आज नाही केलं इथं नवरीचे काका आज लावायचं ना. आज तुझं तुटले ना यो.
200 वर अडवले बघ.
200 वर नाही, आज आज हे बघ, ह्यो आत्माशे तुटले आणि कसा तरी लिवले अख्खा निघले. लावायचा तरी नवरीचा काका बघून.
तुला तो बी नाही ना.
मासून दे ना म्हणा, असून दे. मिनी घेतला सकाळी फोटो करले त्याच्यावर मिनी. कोणचा?
हे क्लासमेटचा इंटरव्ह्यू.
क्लासमेट क गिफ्ट आणले असं, स्पेशल गिफ्ट आणले. अय सांगा क्लासमेट हे मोबाईल मध्ये घुसले आहेत. क गिफ्ट आणले सांगा. हो का? मग सम बघता जे ब्लॉग मध्ये खोली जेता ना ब्लॉग तुमचा, बघू स्पेशल गिफ्ट दिली तिला.
छोट्या बोल आता कौशन नाही ते भावेश.
हो. स्पेशल 5000चं पाकिट, 5000चं पाकिट. कोण? मी नव्हतो लढलो, बनवले ना तिथं दोन तीन. बनवीन बनवीन. या ना बघ औरा हसा बाई, अशी मैत्रीण नवरीला तिकडे मानवान चक्कर जेवायला गेली. ते बघा, रिसेप्शनची एंट्री झालेली आहे.
हात पकडा भाऊ.